डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ व माता रमाई महिला मंडळ या संस्थे स्टार हेल्थच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात हेल्थ चेकअप, रक्तदाब, ब्लड शुगर तपासणी, ECG, डोळे तपासणी अशा विविध प्रकारच्या तपासणींचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डॉक्टर उल्हास वाघ, माजी राज्य नोडल अधिकारी, मौखिक आरोग्य, महाराष्ट्र राज्य, तसेच डॉक्टर भीमराव जाधव, माजी अधिष्ठाता, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाचे आयु तुकाराम गवारे अध्यक्ष, आयु अशोक बनसोडे सचिव, आयु देवीदास डंबारे खजिनदार, तर माता रमाई महिला मंडळाचे आयु निर्मला डंबारे अध्यक्ष, आयु संध्या डोंगरे सचिव, आयु कोमल बोरकर खजिनदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर आरोग्य शिबिराचा परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. स्टार हेल्थचे मीना मनकर व राजेश जाधव यांनी सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाची कामगिरी बजावली.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ व माता रमाई महिला मंडळ या संस्थेमध्ये स्टार हेल्थ यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. माझ्यासोबत डॉक्टर वाघ आहेत, आपण त्यांनी जाणून घ्या. सर, काय सांगाल, आज आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं त्याबद्दल?
कालच जागतिक महिला दिन सगळ्या जगभर साजरा केला गेला आणि ह्या कालच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाने आणि त्याचप्रमाणे माता रमाई महिला मंडळाने हा अत्यंत स्तुत्य उपक्रम इथे आयोजित केला. स्टार हेल्थ जे आहे इन्शुरन्स कंपनी, त्यांच्या मदतीनं आणि फोर्टीच्या मदतीनं खूप चांगल्या प्रकारे त्याला रिस्पॉन्स सकाळपासून मिळतो आहे. अनेक पेशंट्स इथे स्वतःची तपासणी करून घेण्यासाठी स्वतःहून आपण होऊन येत आहेत. मुख्य म्हणजे आरोग्य हा एक जो भाग आहे तो प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि आपलं आरोग्य चांगलं असावं हे कोणाला वाटणार नाही. आणि ती एक फार मोठी म्हणजे आता खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानातला शिक्षण आणि आरोग्य ह्याच्यावरती सर्वात जास्त भर दिलेला आहे की सर्वांसाठी मोफत आरोग्य हे देणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ही सामाजिक संस्था जी प्रत्येक चळवळीमध्ये आणि प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे मंडळी सगळी, त्याचप्रमाणे महिला मंडळ अत्यंत उत्स्फूर्तपणे काम करत आहे समाजासाठी. तर त्यांनी हा एक उपक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे आणि त्यांची सगळी तपासणी होते आहे हे पाहून मलाही एक ॲज अ डॉक्टर जी आवश्यकता आहे समाजामध्ये तर ती परिपूर्ण केली जाते, त्याची पूर्तता केली जाते, ह्यातच फार मोठं समाधान आहे. मला वाटतं अशा प्रकारच्या ह्या हे चळवळ जी आहे म्हणजे नुसती आरोग्य चळवळ म्हणून न राहता एक सामाजिक चळवळ म्हणून निर्माण व्हावी आणि प्रत्येक वस्त्या वस्त्यांमध्ये ह्याचा हा प्रसार व्हायला हवा.
देशाची ही लोकसंख्या जी आहे जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आहे आणि ह्या लोकसंख्येच्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर भारतामध्ये वजनवाढ, ब्लड प्रेशर, हृदयविकार, डायबिटीस, सांध्यांचे विकार या विकारांचं प्रमाण अतिशय जास्त दिसतं आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाने आपलं आरोग्य सांभाळणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मित्र मंडळ आणि माता रमाई मंडळ यांच्या वतीने आजच्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी मी पाहिल्या. लोकांना चष्मे वाटप आहे, त्याच्यामध्ये लोकांचं वजन, त्याच्यानंतर bone mass density, BMI, muscle mass, bone mass या सगळ्या गोष्टींचा उहापोह आहे. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम समाजामध्ये अनेक वेळा जर घेण्यात आले तर लोकांचं आरोग्य अबाधित राहील असं मला वाटतं.
बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळ आणि माता रमाई महिला मंडळाच्या वतीने आज आम्ही ह्या ठिकाणी श्रीनगर बुद्ध विहारामध्ये हा मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे स्टार इन्शुरन्स कंपनीच्या वतीने. तर स्टार इन्शुरन्सवाल्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. फॉर्टिसचे डॉक्टर ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याच्यामुळे इथे जवळपास असलेल्या गोरगरिबांची आणि इथल्या श्रीनगरवासियांची चांगल्या प्रकारे सेवा करता आली. त्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे तपासण्यात आलं. त्यांना पायाच्या बाबतीत, हेल्थच्या बाबतीत, चष्म्याच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी इथे तपासून त्यांना त्या त्याप्रमाणे रिपोर्ट देण्यात आलेले आहेत. तर मला वाटतं आमच्या मंडळाकडून नेहमीच वर्षानुवर्षे अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम राबवले जातात आणि त्यासाठी आमचं मंडळ नेहमी अग्रेसिव्ह असतं. त्याचा आम्ही जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त समाजातील लोकांना कसा फायदा होईल ह्याचा आम्ही सातत्याने विचार करत असतो. ह्या ठिकाणी आमचे महिला मंडळ म्हणा किंवा कल्याणकारी मंडळाचे कार्यकर्ते म्हणा, यांनी खूप परिश्रम घेऊन हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. तसेच स्टारच्या मीना मॅडम किंवा त्यांचे सहकारी ह्यांनीसुद्धा ह्या कार्यक्रमाला भरपूर मेहनत घेऊन व हा उपक्रम यशस्वी करण्यात त्यांचा हातभार लागलेला आहे.
मी राजेश जाधव, स्टार हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझर आणि माझे सहकारी मीना मनकर, आम्ही दोघांनी मिळून स्टार हेल्थच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मंडळाच्या इथे हा आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं आणि या मंडळानं आम्हाला ते सहकार्य केलं इथं अरेंज करण्यासाठी. त्यामुळे या मंडळाचा खरंच धन्यवाद. आणि हा कार्यक्रमाचा हेतूच असा होता की लोकांच्यामध्ये अवेअरनेस पैदा करणं की आजारी पडण्याच्या अगोदर आपल्याला असे काही सिमटम्स असू शकतात जे अशा आरोग्य तपासणीमधून ते अगोदर कळतात. हेच याचं मेन उद्देश असतं की आपल्याला अगोदर एखादी गोष्ट कळावी आणि त्या दृष्टीनं आम्हाला या मंडळाने तसं सहकार्य केलं आणि आम्हाला हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्याबद्दल मंडळाचा नक्कीच धन्यवाद. याच्याबरोबर आम्हाला फोर्टिस हॉस्पिटलनी सुद्धा साथ दिली आहे की आज जे डॉक्टरांची टीम इथे अवेलेबल झाली आहे ती फोर्टिस हॉस्पिटलकडून आली आहे, तर फोर्टिस हॉस्पिटलचं पण खूप खूप धन्यवाद.